शिराळ्याची नागपंचमी यात्रा नामांकित बँड, बेंजो, पारंपरिक वाद्यांच्या गजरात उत्साहात पार. शिराळ्याची नागपंचमी ही सणाबरोबरच यात्रा म्हणून ओळखली जाते. या यात्रेसाठी गेल्या चार दिवसापासून ग्रामदेवता अंबामाता मंदिर परिसरात मेवा, मिठाई, खेळणी, हॉटेल, स्वेटर विकणारे आदी स्टॉल भरून गेलेले आहेत. या यात्रेचा आनंद लुटण्यासाठी अनेक हौशी नवसे यात्रेकरू मोठ्या संख्येने आले होते. त्यांचं मनोरंजन व्हावे म्हणून पाळणे, मिनी एसेल वर्ल्ड याची उभारणी मंदिर परिसरात होती. ग्रामदेवता अंबामाता मंदिर परिसरात भाविकांच्या दर्शनाची व्यवस्था ट्रस्टने केली होती. मंदिरावर विद्युत रोषणाई करण्यात आली. नागपंचमी दिवशी प्रतिकात्मक नागाच्या मिरवणुकीसाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून नामांकित बँड, बेंजो आदींसह पारंपरिक वाद्य दाखल झाली होती. एकूणच शिराळाचे वातावरण भक्तिमय झालंय. नागपंचमीचा गाभा असणाऱ्या पांडुरंग उर्फ प्रमोद महाजन व त्यांच्या कुटुंबियांनी मानाच्या पालखीचे दुपारी बाराच्या सुमारास पूजन करण्यात आले. त्याचे पौराहित्य नागेश जोशी यांनी केले. यावेळी मानकरी कोतवाल, डवरी, भोई आदी मानकरी उपस्थित होते. यावेळी मानाच्या पालखीमध्ये नागाची तांब्याची प्रतिमा पूजेसाठी देण्याचा शिराळा येथील पोद्दार कुटुंबाकडे मान वंश परंपरागत आहे. ही परंपरा सुमंत पोद्दार हे प्रतिमा देऊन पुढे चालवत आहेत. यावेळी सौ सुनीता मानसिंगराव नाईक यांनी पालखीचं दर्शन घेतलं. नागप्रतिमेच्या मिरवणुकीला प्रारंभ झाला. पूर्वी जिवंत नागाची मिरवणूक काढली जायची, परंतु न्यायालयीन निर्बंध असल्यामुळे प्रतिकात्मक नागाची मिरवणूक निघत आहे. ही मिरवणूक नायकुडपुरा येथून गुरुवारपेठ, कुर्णे गल्ली, सोमवारपेठ, अंबामाता रोड मार्गे काढण्यात आली. नागमंडळाचे कार्यकर्ते व तरुणाई विविध वाद्यांच्या तालावर मिरवणुकीसमोर नाचत होते. यावेळी अंबाबाईच्या नावानं चांगभलच्या घोषणा देत होते. या मिरवणुकीवेळी प्रत्येक नागमंडळाच्या गाड्याबरोबर पोलीस अधिकारी, वन विभागाचे कर्मचारी यांचा फौजफाटा होता. रात्री उशिरापर्यंत मिरवणूक सुरू होती. नागपंचमी उत्सव शांततेत व कायद्यानुसार व्हावा व कायद्याचा भंग करणाऱ्यांवरती वॉच ठेवण्यासाठी गेली दोन दिवसांपासूनच महसूल, वन विभाग व पोलीस पथकाची नियुक्ती करण्यात आली होती. न्यायालयाच्या आदेशाचं तंतोतंत पालन न करणाऱ्यांवरती कडक कारवाई करण्यासाठी पोलीस, वन विभाग, महसूल विभाग यांनी अनेक ठिकाणी व्हिडिओ कॅमेरे लावले होते. त्याचबरोबर नाग पकडण्यासाठी बंदी असल्यामुळे त्याचे काटेकोरपणे पालन व्हावे यासाठी शिराळा शहरात व अंबामाता मंदिर परिसरात वन विभाग व पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. उपवन संरक्षक नीता कठ्ठे यांनी मोठा बंदोबस्त ठेवला होता. नागपंचमी उत्सवास आमदार मानसिंगराव नाईक, माजी मंत्री शिवाजीराव नाईक, भाजप नेते सत्यजित देशमुख, ॲडव्होकेट भगतसिंग नाईक, युवा नेते रणधीर नाईक, माजी जिल्हा परिषद सदस्य सम्राट महाडिक, विश्वासचे संचालक विश्वास कदम, विश्वप्रताप सिंग नाईक, माजी सरपंच देवेंद्र पाटील, महाडिक युवा शक्तीचे केदार नलवडे, सत्यजित नाईक सर्व मान्यवरांनी भेटी दिल्या. कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी व कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरता सहाशे दोनच्या वर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. त्यामध्ये एक पोलीस उपअधीक्षक, चौदा पोलीस निरीक्षक, पस्तीस सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, चारशे वीस पोलीस कर्मचारी, पन्नास महिला पोलीस अंमलदार, पन्नास वाहतूक यांची नियुक्ती करण्यात आली होती. कॅमेरामन, बारा ध्वनिमापक यंत्र इत्यादींचं नियोजन करण्यात आले होते. त्याचबरोबर गुन्हेगारांच्या हालचालींवर नजर ठेवण्यासाठी ड्रोन कॅमेरे, अंबामाता मंदिर परिसर, मिरवणूक मार्ग या ठिकाणी वीस सी सी टी व्ही कॅमेरे, चार वॉच टॉवर ठेवण्यात आले होते. वीस व्हिडिओ कॅमेरेद्वारे चित्रीकरण करण्यात आले. दंगल विरोधी पथक एक दक्ष होतं. पोलीस उप अधीक्षक मंगेश चव्हाण व पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त ठेवला होता. Power Marathi news network, Shirala, Dinesh Hasabnis. एकच नजर, चौफेर खबर. Power Marathi news.